Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर अन्नसुरक्षा अधिकारी कीर्ती देशमुख लाचलुचपतच्या जाळ्यात. रेस्टॉरंटवर कारवाई न करण्यासाठी पंचवीस हजार रुपयेची लाच स्वीकारताना अन्नसुरक्षा अधिकारी कीर्ती धनाजी देशमुख यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले. ताराबाई पार्क परिसरातील देशमुख राहत असलेल्या विश्व रेसिडेन्सीमध्ये ही कारवाई करण्यात आली. दरम्यान देशमुख यांच्या घर झडतीमध्ये देखील सोन्याचे दागिने आणि मौल्यवान वस्तू मिळून आल्या आहेत. देशमुख यांच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती लाचलुचपतचे उपअधीक्षक सरदार नाळे यांनी दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून मिळालेली माहिती अशी, यातील तक्रारदार यांचे हातकणंगले तालुक्यातील किनी येथे सम्राट फूड्स या नावाचे रेस्टॉरंट आहे. पंचवीस मार्च रोजी अन्न सुरक्षा अधिकारी कीर्ती देशमुख यांनी या रेस्टॉरंटला भेट दिली होती. यावेळी देशमुख यांनी रेस्टॉरंटमधील काही खाद्यपदार्थांचे नमुने तपासणीसाठी घेतले होते. देशमुख यांनी रेस्टॉरंटवर कारवाई टाळण्यासाठी अन्न सुरक्षा अधिकारी कीर्ती देशमुख यांनी तक्रारदाराकडे लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर सत्तर हजार रुपये देण्याचे तक्रारदाराने कबूल केले. यानंतर तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे देशमुख यांच्याबद्दल तक्रार केली. त्यानुसार लाचेचा पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये रक्कम स्वीकारताना विश्व रेसिडेन्सी ताराबाई पार्क परिसरातील देशमुख राहत असलेल्या ठिकाणी देशमुख यांना रंगेहात पकडले. देशमुख यांच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक बापू साळुंके, संजीव बंबर्गेकर, सुधीर पाटील, पूनम पाटील यांनी केली. सदर आरोपीस दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून या कारवाईमध्ये ऐंशी तोळे सोने सापडले असून त्याचा तपास करणे सुरू आहे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.